नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी या युट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात नमो शेतकरी योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपयाचे अनुदान मिळणार आहे. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसोबत लागू होणार असल्याने शेतकऱ्यांना आता एकूण 12,000 रुपयाचे वार्षिक अनुदान मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे वैशिष्ट्य: वार्षिक अनुदान. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपयाचे अनुदान मिळेल. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसोबत कार्यरत राहील. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनामुळे शेतकऱ्यांना एकूण 12,000 रुपयाचा वार्षिक अनुदान मिळेल. अनुदानाची रक्कम ही थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या योजनेचे महत्व आणि उद्दिष्ट. नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षा योजना आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आणि त्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हे आहे. शेती क्षेत्रातील अनिश्चितता आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान लक्षात घेता ही योजना शेतकऱ्यांना एक प्रकारचे सुरक्षा कवच प्रदान करेल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना खालील फायदे होतील. एक, आर्थिक स्थिरता. नियम अनुदानामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळेल.
नमो शेतकरी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. केंद्र सरकारच्या योजनेसोबत ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षितता आणि स्थिरता प्रदान करेल. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास आणि कृषी क्षेत्राला चालना मिळण्यास मदत होईल. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेण्यासाठी सरकारी अधिसूचना आणि मार्गदर्शक सूचनाचे पालन करणे महत्त्वाचे आहे. जर का तुम्ही प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेत तुम्हाला वार्षिक 6000 रुपये अनुदान मिळते. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना ही केंद्र शासनाच्या माध्यमातून चालवली जात आहे. आता महाराष्ट्र शासनाद्वारे ही नमो शेतकरी योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक 6000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. केंद्र शासनाद्वारे 6000 रुपये तसेच राज्य शासनाद्वारे 6000 रुपये, एकूण 12,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. मित्रांनो, नमो शेतकरी या योजनेचा हप्ता जून जुलै या महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पडेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.